जाऊन कल्याण दरवाजा उघडला, स्वराज्याचा भगवा फडकला आणि गड आला. बातमी समजली गेली, संदेश आला, गड आला.
छत्रपती शिवाजी महाराज.
ऐकून होतो सिंहगड तर बघितलंय,
गोष्ट ऐकत होते, आता प्रत्यक्ष गड बघितल्यावर खूप मस्त वाटलं.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे.
कारण पुस्तकात आपण लहानपणापासून वाचतो, पण जेव्हा प्रॅक्टिकल बघतो तेव्हा महाराज यांची स्किल काय होती, त्यांची बुद्धिमत्ता काय होती, ते का महान होते ते आपल्याला त्यातून समजतं.
धीश्वर गो ब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणता राजा श्रीमंत श्री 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 राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की, राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की, राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, शिवाजी जय, शिवाजी जय, भवानी जय, भवानी जय, शिवाजी. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा.
इकडे बघा आपण मुख्य समाधी आहे तानाजी मालुसरे यांची.
जेव्हा समाधीला या समाधीच्या पाया पडा इथे या. ही बघा ओरिजिनल समाधी आहे महाराजांच्या काळातली. आपल्या छत्रपती शिवरायांनी आपल्याला आठवण म्हणूनच या ठिकाणी तानाजी मालुसरेंच्या स्मरणार्थी या ठिकाणी त्या समाधीची स्थापना केली. त्याला 355 वर्षापूर्वी तानाजी मालुसरे यांनी 4 फेब्रुवारी वार शुक्रवार तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा मोगलांचा किल्लेदार दिल्लीचा बादशाह औरंगजेब आणि औरंगजेबाचा लढाऊ किल्लेदार रणशूर उदयभान राठोड यांच्यापासून तानाजी मालुसरे यांनी गडाच्या पश्चिमेच्या बाजूने यशवंता घोरपडे बंधूपासून द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून या ठिकाणी प्राण अर्पण केले गेले. त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून महाराजांनी आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद केली गेली. जगाच्या पाठीवरती छत्रपती तानाजी मालुसरेंना अमर केलं गेलं. या अगदी अभिमानाची बाब आहे. या ठिकाणी तानाजी मालुसरे छत्रपती शिवरायांना गडावला शत्रूचं निशाण खाली केलं. पुढे किल्ले राजगडाला जाग आली. किल्ले राजगड समोरच दिसतो. राजगडावरनं जिजाऊनं म्हटलं गेलं, शिवराजे तुम्ही जाऊ शकता, माझा कोंढाणा किल्ला सर झाला, असं म्हणून या ठिकाणी महाराजांचे पदस्पर्श लाभले गेले. आणि त्या ठिकाणी निर्विघ्न तानाजी मालुसरे आल्यानंतर महाराज या ठिकाणी तानाजी मालुसरे दारार तीर्थी पडले. त्यावेळेला पाठीमागे हल्ला झाला, त्यामध्ये ढाल तुटली, हात तुटला. तानाजी मालुसरेंवरती वार चालू असताना लढता लढता वीर या ठिकाणी वीर प्राप्ती झाली आणि मग सूर्याजीने दोर कापला. पहाट झाली होती. पहाटेच्या चांदण्यामध्ये सूर्याजी गडबडला. सूर्याजी म्हणतो, मावळे का पळतायत? ताबडतोब सूर्याजीने जाऊन तो परतीचा दोर अडवला. 60 मावळा परतीला लागलेला. त्या ठिकाणी सूर्याजी म्हणतो, अरे हिजड्यांनो, पाठीमागे फिरा, नाहीतर गडाच्या कड्यावरून पडून मरण्यापेक्षा लढून मरा. आणि तुमचा बाप रक्ताच्या थवळ्यात मरून पडलाय, मी परतीचे दोर केव्हाच कापून टाकले गेले. ताबडतोब सूर्याजीनं जाऊन कल्याण दरवाजा घोषित केला. शिलार मामाला सूचना केली की मामा, तुम्ही सैनिक घेऊन कल्याण दरवाजाने चढा. सूर्याजीने जाऊन आतून कल्याण दरवाजा उघडला. शिलार मामानं आक्रमण केलं. त्याला उदय म्हणाला 80 वर्ष शिलार मामानं ठार मारला आणि तानाजी मालुसरेंच्या रक्तानं स्वराज्याचा भगवा फडकला. शत्रूचं निशाण खाली गडाला जाग आली. जिजाऊन म्हटलं गेलं, शोभाराजे तुम्ही जाऊ शकता आता गडाला, माझा लाडका कोंढाणा सर झाला. असं म्हणून या ठिकाणी महाराज आले पुणे दरवाजानं. या ठिकाणी चार हे बारागावचे 12 मावळे, हे बारागावचे 12 मावळे, 13वा मावळा तानाजी मालुसरे. तानाजी मालुसरेंच्या लाडक्या मुलाचं घरी आनंदाचा क्षण असताना मुलाच्या लग्नाचं अक्षदाचं पत्रिकेचं आमंत्रण करण्याकरता राजगडाला आले आणि 500 मावळे घेऊन गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं तानाजी मालुसरेने 300 मावळे यशवंता घोरपडे दोर घेऊन 300 मावळे घेतले आणि पाठीमागच्या भागामध्ये आक्रमण हल्ला झाला. त्याच वेळेला तानाजी मालुसरेंनी 700 ते 800 पठाण कापले गेले. त्यामध्येच उदयभानानं हल्ला केला आणि तानाजी मालुसरेंनी तलवारीचा वार केला आणि दुर्दैवानं तानाजी मालुसरेंच्या ढालीवर वार झाला. दुर्दैवानं ढाल तुटली, हात तुटला. लढता लढता तानाजी मालुसरे या ठिकाणी धारार तिथे स्वराज्याची प्राणज्योत हरवली गेली, हरपली गेली. आणि मग सूर्याजीने जाऊन कल्याण दरवाजा उघडला, स्वराज्याचा भगवा फडकला आणि गड आला. बातमी समजली गेली, संदेश आला, गड आला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
तानाजी मालुसऱ्यांचा, छत्रपती राजाराम महाराज की जय. त्याचबरोबर राजाराम महाराज शिवगडावरती मरण पावले. राजाराम महाराज 1698ला तंजावरच्या जिंजीच्या वेढ्यातून, जुल्फिकार खानाच्या वेढ्यातून निसटले. राजाराम महाराज विश्रांतीसाठी शिवगडावर आले. अल्पशा आजारानं राजाराम महाराज 3 मार्च 1700 मध्ये वयाच्या 29व्या वर्षी राजाराम महाराज गडावर मरण पावले. म्हणून महाराणी ताराबाईनं आपल्यासाठी समाधीची स्थापना केलेली आहे. गड प्रदक्षिणा घालून त्या ठिकाणी तानाजी कडा, तानाजी जखमी ठिकाण, राजाराम महाराज समाधी आणि नंतर गड प्रदक्षिणा झाली की आपण परतीला पुणे दरवाजानं खाऊ गल्लीला जाता येतं. जय भवानी, जय शिवाजी.
चला आपण सिंहगडावरती तो बघा. हा, तर आता आपण गडावरून, सिंहगडावरून जाऊन आलो आहोत. तर आता आपण हे सगळे शिवप्रेमी आहेत त्यांची आपण थोडंसं माहिती घेऊ, त्यांना कसं वाटलं गडावरती येऊन. इकडे राजू भाई आहेत आपले शिवप्रेमी, इकडे जयेश पाटील आहेत, प्रणीत आहे, दुर्गेश आहेत. आता राजू भाई सांगते काय वाटलं, कसं म्हणजे सिंहगड पहिल्यांदा बघितलं का?
हा, मी इथं पहिल्यांदाच आलो आणि खूप बरं वाटलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे गड किल्ले बांधलेले आहेत, खूपच चांगल्या पद्धतीने बांधलेले आहेत आणि आजपर्यंत त्याची स्थिती सुद्धा खूप चांगली आहे.
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे.
हो, तेव्हा लहान होतो तेव्हा आम्ही आलेलो, पण अजून जसं आहे तसंच आहे, काहीच फरक नाही झालेला आहे.
अभिजित नाही, अभिजित काय होतं, तू पहिल्यांदाच, अभिजित सोलंकी आपला आहे, त्याने
उलट अजून थोडी सुधारणा झालेली आहे. पहिल्यांदाच आलो होतो, अतिशय मस्त वाटलं.
म्हणजे ऐकून होता है ना, माझा तू माहिती घेतला त्यामुळे गडा मी ॲक्च्युली दुसऱ्यांदा येतोय या गडावरती. तर सिंहगडावरती आपण पिक्चर बघितल्यानंतर बरेचसे लोक यावी लागली होती आणि ॲक्च्युली माहिती समजावी. सो माझ्यावर आता आहेत स्नेहा मॅडम आहेत. स्नेहा मॅडम, तुम्ही गडावरती फिरलात, काय वाटलं?
हो.
म्हणजे गडावरती पहिल्यांदाच गडावर फिरला ना,
नाही नाही, खूप सुंदर वाटलं. महाराज तानाजी तो इतिहास होता त्याचं फील झालं थोडंसं, पॉझिटिव्ह एनर्जी खूप.
म्हणजे सिंहगडावरती तुम्ही माहिती ऐकून होता लहानपणापासून, आता प्रत्यक्ष बघितलं,
हो, आपल्या आहे ना, अभ्यासात पण आहे ना.
प्रत्यक्ष बघितल्यामुळे थोडंसं बरं वाटलं.
खूप खूप पॉझिटिव्ह एनर्जी, खूप सुंदर.
अजून कोण आहे? अर्पिता काय बोलते,
गेली ती.
कसं वाटलं?
मस्त वाटलं.
दुर्गेश कुठे? दुर्गेश म्हणजे आपण लहानपणापासून फक्त ऐकून होतो
मन प्रसन्न. लहानपणापासून गोष्ट ऐकत होते,
हो.
हा सिंहगड, तर बघितलाय.
आता प्रत्यक्ष गड बघितल्यावर खूप मस्त वाटलं.
आणि सिंहगडाला कोंढाणा असं, बरोबर,
नाही, मी पाचूबंदरचा किल्लाच बघितलेला,
पूर्वी कोंढाणा होता.
कोंढाणा असं नाव होतं, आता ते सिंहगड म्हणून त्याला
त्यानंतर पहिल्यांदाच गड बघितला.
तर आपल्या पिकनिकचा हा पहिला जो स्पॉट, म्हणजे
स्पॉट
आपण व्यवस्थित मस्त बघितलं.
पहिला भेट दिली ती आपल्याला एक मस्त वाटली असं.
सुंदर आलं त्याचं सार्थक,
तुला येण्यासारखं झाली
बरं.
वेळेचं पण.
सो महाराजांना आपण समजायचं असेल तर महाराजांचे गड किल्ले बघितले तरच महाराज आपल्याला समजतं, कारण त्यांचं जे कलाकौशल्य होतं ते आपल्याला पुस्तकातून समजत नाही.
तरच समजतात महाराज.
इथे बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं की त्यांनी तटबंदी कशी बनवली होती, म्हणजे स्किल, आणि एवढा वर्ष किल्ला जो राहतो म्हणजे आर्किटेक्चर हे काय होतं ते
समज.
बरोबर.
समजण्यासाठी त्यांचं मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे किल्ले बघणं प्रत्येकाने मुलाने बघावं, कारण तर तुम्हाला ते महाराज समजणार आहेत.
बघावं. नाही, आणि समजत असलेल्या मुलांना न्यावं, लहान मुलांपेक्षा.
कारण पुस्तकात आपण लहानपणापासून वाचतो, पण जेव्हा प्रॅक्टिकल बघतो तेव्हा महाराज यांची स्किल काय होती, त्यांची बुद्धिमत्ता काय होती, ते का महान होते ते आपल्याला त्यातून समजतं.
बरोबर.
सो अशा प्रकारे आमचं सिंहगड बघून झालेला आहे. आता इथून आपण फत्ते किल्ला आहे, आता आपण पुढच्या स्पॉटला जाणार आहोत. अजून कोण राहिलेत का बघूया.
जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा.
सिंहगडावरची भेट आमची. तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंटमध्ये सांगा. आम्ही जस्ट घाईघाईमध्ये बऱ्याच ठिकाणी फिरलेत, तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती मिळेल.
तोपर्यंत बाय बाय, स्वतःची काळजी घ्या आणि नेक्स्ट एपिसोडला भेटू.
तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि प्रणीत हे हा.
सबस्क्राईब करायला विसरू नका.